गपची बसतोय गपची बसतोय कुठपर्यंत असते गपची बसायचं? त्याला काय तर मान मर्यादा काय तर असते.
नेऊन ढिगारा टाका लॉन्ड्रीत. मान मर्यादावाले.
मग काय नाही ते मला उद्या उद्या ते कपडे धु म्हणून सांगितलं तुला, धुतले का?
हम्म.
उगं बिना कामाला डोक्याला ताप दिलाय माझ्या निसता दोघींनी मिळून अजून त्या.
आधीच माझं डोकं दुखायला, शांत बसा, धुता येईल.
काय शांत बसा,
धुता येईल म्हणा उद्याच्याला. उगाच कपडे कपडे जसे कपडेच नाही तर कपाटात ढीग लागला ती घालाव की, ती कधी घालायची
गपची बसतोय त्याचा फायदा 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 उचललाय, बाकी काय नाही नुसतं. पण हाई धुवायची आहे ती, तसलं कुठलं डोकं चालणार, तसलं नाही चालणार.
म्हणले की तुम्हाला धुता येईल उद्या परवा.
नाही उद्यापासून आहे ना धुणं भांड्या बाहेर ठेव.
ठेवा, वाचलं माझंच.
हा बाहेर खाल्लेलं आणि बाहेर कपडे भटेल दिलेले आम्हाला परवडते ती. गपचीप काय बसणार नाही, काम काय करणार नाही.
हम्म.
तुझं काय मध्ये मध्ये एक तडाखा देईल तुला पण.
हा लेकराला काढा.
काय उगाच माणूस गपचीप बसते त्याचा फायदा लावला तुम्ही, बाकी काय नाही.
हा हा फायदा लावलाय. धुताय का आम्हाला काम धुणारच का दुसरे का तुमचे कपडे धुत बसावं दिवसभर?
मला काय ते माहित नाही. उद्या उद्या कपडे धुवून पाहिजे मला, आणि सगळं फेकून देणार आहे बाहेर रस्त्यावर.
द्या, आम्हाला काय करायचंय, आमचे कपडे आहेत का ते?
नाही उद्या पाहिजे म्हणजे पाहिजेलच मला, रस्त्यावर सगळे कपडे ढेकरा दिसणार आहे तुला.
हम्म. ढिगारा दिसणार रस्त्यावर.
माणूस गपचीप बसतोय गपचीप बसतोय कुठपर्यंत असते गपचीप बसायचं? त्याला काय तर मान मर्यादा काय तर असते.
नेऊन ढिगारा टाका लॉन्ड्रीत. मान मर्यादावाले.
मग काय नाही ते मला उद्या उद्या पाहिजे धुवून कपडे, नाही डोकं फिरलंय माझं आधीच.
हम्म.
आणि तुला पण ताकीद आहे, लय मध्ये मध्ये पुढं पुढं करायला नाही, अवसरून आदळेल तुला पण. लय जीभ चोरू चोरू चालायला लागली तुझी पण आधी.
लेकराला राग दाखव नका दम. तुरु तुरु जायला लागले इकडं.
तू उद्या आता कपडे नाही दुसरे धुतलेले मग दाखवतो तुम्हाला.
हम्म. दाखवा, काय दाखवायचं म्हणून प्रेमा सांगितलं कळच ना होते धुतायला म्हणून. वस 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 ते काय.
कसे वस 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 बघूया आता उद्या नाही दिसू द्या मग दाखवतो. आता गपचीप बसायला लागली मी मर्यादीनं, उद्या बघू.
हम्म, लय मर्यादा दिसली सगळ्यांना, किती मर्यादेनं गप बसलाय ती.
किती लेकरावर दाखवताय दम.
एक शब्द बोलायला नाही तो तर.
मांडी घाल बाळा.
मोबाईल देते, दे अजून मोबाईल. मोबाईल फोडणार आहे, मोबाईल दिलेला दिसू दे आता.
फोडा. येतेस काय आपल्याला?
जो माणूस गपचूप बसतोय गपचूप बसतोय, किती गपचूप बसायचं असतंय?
दिसायला लागले, दिसायला लागले लोकाला किती गबसलाय, किती लेकरावर दम काढताय. टाकल्या वाटतं आपली सुस्त सुचा लागले बोलाचं.
हा तेवढं जमतंय तुम्हाला बोलायला, बाकी काय येतंय का?
हम्म. त्याशिवाय निघते का तोंडाचा शब्द? सांगायला लागला इथं थांबून आम्हाला.
मम्मी दे पांडा.
हो हो, त्या पप्पाला अजिबात बोलायचं नाही आजपासून काय, त्या पप्पा बी म्हणायचं नाही, ओके ना? हम्म
अजून काय शिकवायचं राहिले का? ते पण शिकव.
हम्म अजून काय शिकवायचं राहिले का? दमदार तडे येते की लेकराला, दुसरं काय येते आपल्याला? माना मर्यादा ना म्हणून बघायचं, माना मर्यादा लेकरावर दम काढून.
तुम्हाला येतं का हे राडा काय? घरात किती राडा केलाय, सगळं घर राड्यानं भरवून टाकलंय सगळं.
असू द्या की मग.
पण आव राव का राव काम कराव तसलं कुठलं.
हम्म, असू द्या. हम्म, आम्हाला नाही करायचं काम मग.
ते मोबाईल आधी घेऊन बसा की तुम्ही,
हा हा ओके.
ओके.
तेवढं जमते. आधी मोबाईल घ्या आणि बसा.
करावं कधी तर स्वतः बी. का आम्ही का गुत्त घेतलंय का? म्हणताय ना दिवसभर काय करती, हीच करते दिवसभर.
हा करा तेच करा तुम्ही, बाकी काय करू नका.
हम्म बसा करत काय बंद बसलं आमचं.
हम्म
तीन टाइम खायला द्या, अजून बोल नाही ऐकून घ्या बिना कामाचं. हाय का नाही देतो लेकरावर वसवसे.
काय करू घेऊ नका मग, राहू द्या.
कोण ऐकून गेलं? बोलू बी नका की एक शब्द तुम्हाला बोल.
ती कपडे भरा, बॅग भरा आणि जावा.
हम्म, तेवढंच राहिलंय, जायचंय आम्हाला बी.
हम्म
आम्ही तर वाटच बघायला लागलो कधी एकदा इथून सुटका होईल त्याची.
लय नाटकं झाली दोघीची.
तुमची झाली.
माझी तुम्हाला नको.
हम्म माझ्याशी बोलू नको.
काय बोलू नको, एक तडाखा दे, बोलू नको म्हणून.
हम्म लय दम दाखवू नका. एक तडा कधी येईन उचलून फेकीन असं तसं, हात लावून दाखवा बा तिला, सांगा लागलाय.
तुमच्या नादी लागून का उपयोग नाही, आपलं गपचे बसलेलं बरं.
हा नाही बोलायचं एवढं एवढंच आहे, पण का आता कळायला लागलं तिला पप्पा बोलायचं नाही हे नाही.
हम्म
असलं वागणं का ना बोला सुद्धा नाही पुन्हा पुरगी सांगा लागलाय.
हम्म
यायचं ढुसून अन दाखवायचा दम होता आमच्यावर बिना कामाचं.
नाही.
हा अजिबात बोलायचं नाही. हम्म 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 चला मामाकडं. बघा लिकरू चला मामाकडं म्हणायला लागले असल्या वागणुकीनं तुमच्या.
राह तुमच्या नादी लागून का उपयोग नाही, आम्ही गपचे बसलेलं बरं आहे.
बसा, उतरायला लागलं वाटतं हळूहळू, जावा.
हम्म जाऊ का?
दिदू सगळ्यांना आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. टाटा.
टाटा.